नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही आज भाग्यवान ठराल. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत की येणारी पुढील 4 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि जो व्यक्ती हा संदेश मनापासून ऐकत आहे त्यांच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडू शकतो. माझ्या बाळा, मी तुझा संघर्ष पाहिला आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत. प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. त्या अश्रूचे मी आता आशीर्वादामध्ये रूपांतरित करून तुझ्या जीवनामध्ये चमत्कार घडवत आहे. बाळा, मी तुला तुझा संघर्ष करताना पाहिले आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत. प्रत्येक अश्रू माझ्यापर्यंत तुझी भावना घेऊन पोहोचले आहेत. बाळा, आता हार मानू नकोस आणि वाईट मानून घेऊ नकोस, कारण तुझ्या दुःखाचा दिवस संपला आहे. हा माझा तुला आशीर्वाद आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात की तुम्ही आयुष्यात काय गमावले याच्यावर कधीही गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. त्यामुळे विचार करा की आपण कुठल्या गोष्टीचा गर्व करत आहोत. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला कधीच बुडवू शकत नाही, पण जर त्या जहाजाने ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडाल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार हे सुद्धा तुम्हाला कधीच हरवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही त्यांना तुमच्यामध्ये येऊ देत नाहीत आणि तुमचं मन, तुमचं अंतःकरण जोपर्यंत तुम्ही स्वच्छ आणि भीतीने न डगमगागे ठेवाल तोपर्यंत स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वामी तुम्हाला योग्य मार्गदर्शन नक्कीच करतात. त्यामुळे कधीही कोणाच्या कुठल्याही वाईट विचाराने तुम्ही डगमगू नका आणि कोण तुमच्याबद्दल काय बोलत आहे हा विचार करून तुम्ही तुमचे असणारे मत बदलू नका, कारण ही लोकं तुम्हाला चांगले करतानाही करू देत नाहीत आणि वाईट करतानाही करू देत नाहीत. त्यामुळे कधीच लोकांचा विचार करू नका. जोपर्यंत तुम्ही त्या वाईटातील एकाही व्यक्तीला आणि त्यांच्या विचाराला तुमच्या मनामध्ये प्रवेश देत नाहीत तोपर्यंत स्वामी तुम्हाला कुठल्याही गोष्टीत बुडू देत नाहीत.
फक्त विश्वास ठेवा ते स्वामी नामावर आणि स्वामी नामाच्या शक्तीवर, ती तुम्हाला कधीही हरू देत नाही. आता पाहूयात की स्वामी सांगतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणीही तुझे काही हरवू शकत नाही. वादळ जेव्हा येत असतात तेव्हा ते आपल्या मातीत घट्ट धरून राहायचं कसं ते शिकवत असतात. ते जितक्या वेगाने येत असतात तितक्याच वेगाने निघूनही जातात. त्यामुळे संकटाचा कितीही आघात झाला तरी ते कायमचे राहत नाहीत. कारण वादळ महत्त्वाचे नसते, प्रश्न असतो आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा प्रश्न असतो. खूप कष्ट करून देखील आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य येतं आणि मनामध्ये आपल्याबद्दल नकारात्मक विचारांची जत्रा भरते. तेव्हा घाबरू नका आणि विचार दूर ठेवा. फक्त सकारात्मक मन ठेवून स्वामीवर विश्वास ठेवा. विचार मनाचे आहेत, आपले नाहीत. आपण सावध व्हायचं आणि स्वतःला सांगायचं, मी या साऱ्या मनाच्या परी आणि मनाच्या पसाऱ्यापासून दूर आहे. मन मला प्राप्त झालेलं एक साधन आहे आणि असं स्वतःला सांगून स्वतःचं सामर्थ्य ओळखायचं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना साथ घालावी. स्वामी आई निश्चितपणे प्रतिसाद देतील याची मनामध्ये दृढ इच्छा आणि शक्ती ठेवा. स्वामी तुम्हाला प्रत्येक क्षणी साथ देण्यासाठी समोर येतील. स्वामींनी कधीच त्यांच्या भक्तांना एकटे सोडले नाही आणि आपल्याला जीवनामध्ये उत्तम मार्ग दाखवत राहतात आणि त्या मार्गावरून आपण चाललो तर जीवनामध्ये निश्चितपणे यशस्वी व्हाल आणि जीवनाचा आनंद लुटाल. त्यामुळे जीवनात स्वामी मार्ग हा मार्ग कधीही सोडू नका. मग तुमचाही स्वामींवर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामींवर माझा विश्वास आहे टाईप करा, भाग्यवान ठराल. कोणाला कोणी द्वेष करत असेल तर त्याला कधीच द्वेष देऊ नका, कारण तीनपैकी एक कारण असतं तो व्यक्ती तुम्हाला दोष देण्याचं. एक म्हणजे त्यांना तुमची भीती वाटते, दोन म्हणजे ते स्वतःचा द्वेष करतात आणि तीन त्यांना स्वतःला तुमच्यासारखं बनायचं तर असतं पण त्यांच्यामध्ये ती ताकद नसती, त्यामुळे ते बनू शकत नाहीत. कधीही कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला कधीही विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतच असतो आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश खेचूनच आणतो आणि जोपर्यंत त्याला यश मिळत नाही तोपर्यंत कितीही वाईट परिस्थिती आली तो कधीही हार मानत नाही. म्हणून कधी कधी आयुष्यात अशीही वेळ येते की आपल्याला असे वाटते की केव्हा हे दिवस दूर होतील का, पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे सगळं केव्हा संपेल? तेव्हा धीर धरा बाळांनो, प्रत्येकाला संकटे येत असतात, त्यामधून तुम्हालाच मार्ग काढायचा आहे. मी आता हे सहन नाही करू शकत, प्रत्येक वेळी मला नवीन प्रॉब्लेम माझ्यासमोरच का?
असा प्रश्न येतो त्यावेळेस काय करावे? डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा. स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आणावा आणि स्वामींना सांगावे, आता माझे जे दुःख आहे, माझे जे संकट आहे ते मी तुमच्या समोर टाकले आहे. आता माझं आयुष्य तुमचं आहे. आता तुम्हीच माझं सर्वस्व आहात. जे काही कराल ते मला मान्य आहे. फक्त मला योग्य मार्ग दाखवा आणि वाईट वळणातून बाहेर काढा. आता तुम्ही काय ते बघा. मी आता कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. स्वामींवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त स्वामींवर विश्वास ठेवा. सर्व स्वामी काही ठीक करतील. स्वामींच्याकडे अशक्य असे काहीच नाही. सर्व गोष्टीचा उपाय कुठे मिळतो तर तो फक्त स्वामींकडे. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखाचे दिवस काही कायम राहत नाहीत. स्वामींवर विश्वास असेल तर नक्की चांगले दिवस येतात. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी मार्ग तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर भरभरून आणेल. स्वामी म्हणतात, तुला अशाच प्रकारचे जगायचे आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मत ठेवण्यासाठी मुभा मिळते. मनात ठेव नेहमी सकारात्मक विचार, तेव्हा कुठे तू या जगात स्वाभिमानाने जगू शकणार. तो कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाही. अशीच जगण्याची रीत बनव. कोणी तुझ्याबद्दल कितीही वाईट वागला तर तुझ्या मनावर कधीही परिणाम होणार नाही, असे तुझे दृढ मन बनव. जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीनिशी एखाद्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही आणि तो जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. जो व्यक्ती अंतःकरणाने स्वच्छ असतो तो कधीही समाजात मलिन होत नाही. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी संपूर्ण समर्पण आणि जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या या प्रवासात लोक आपल्यावर टीका, अपमान करणारच, पण या सर्वात महत्त्वाचं असतं या सगळ्या गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळवणं व न थांबता चालत राहणं व या सगळ्या प्रसंगातून सुकून जो शिकून पुढे जातो तो सक्सेसफुल व्यक्ती नक्कीच बनतो आणि जीवनात सर्व काही तो हासिलही करतो. ज्याला जीवनात सुकून मिळाला, जो जीवनात शांतीने जगला, तोच आयुष्यभर सुखी राहिला. जिथे प्रयत्नाची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा हा घ्यावाच लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर कसा करता येईल हा विचार करा. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट जरी तुम्ही योग्य विचार केलात आणि निर्णय घेतलात तर तुमचे येणारे आयुष्य नक्कीच बदलू शकते. स्वामींची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, आपण कुणाचे वाईट विचार करायचे नाही आणि कोणी आपल्यासोबत कसाही वागला तरी त्याचे वाईट कधी चितायचे नाही. देव तुमचे चांगले केल्याशिवाय कधीच राहत नाही आणि तुमच्या जीवनात यश तुमच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय स्वामी त्या कर्माला मार्गच देत नाहीत. मग सर्व काही स्वामींवर सोडवा आणि स्वामींवर विश्वास ठेवून जीवनामध्ये कर्म करत राहा. तुमच्या जीवनात नक्कीच प्रगती होईल. संकटात जेव्हा तुम्हाला योग्य मार्ग सापडत नसेल, तुमची इच्छापूर्ती होत नसेल, तर फक्त स्वामींना हक्काने बोला की स्वामी, तुम्ही मला साथ द्या, मला दिलेले वचन तुम्ही पूर्ण करा, मला एकट्यामध्ये सोडू नका. पहा, स्वामी तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत आणि त्या संकटातून तुम्हाला अगदी अलगदपणे बंद करतील. तेव्हा अंतःकरणातून डोळे बंद करून स्वामींना फक्त हेच बोला. स्वामीपर्यंत तुमचे बोलणे पोहोचवा. तुमच्या भावना कशा प्रकारे पोहोचतील ते पहा. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना आहे. विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये हीच माझी इच्छा आहे. माझ्या दुःखी व्यथित मनाचं तू सांत्वन कर अशी माझी अपेक्षा आहे. स्वामी, तू मला दुःखातून बाहेर काढावं आणि योग्य मार्ग दाखवावा ही तुझ्यापुढे माझी विनंती आहे. ती विनंती तू स्वीकार कर. स्वामी, दुःखावर मला जय मिळवता यावा एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या मदतीला कोणी नाही आलं तरी माझी तक्रार नाही, पण माझं बळ मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा आहे. माझी फसवणूक झाली तर तू मला सावरलंस अशी माझी अपेक्षा नाही, पण जर माझी कोणी फसवणूक करत असेल तर त्यामधून मला सावरण्याची सद्बुद्धी तुम्ही द्यावी ही माझी इच्छा आहे. माझं मन खंबीर राहावं एवढंच माझी इच्छा आहे. माझं तारण तू करावंस, मला करावंस ही माझी प्रार्थना नाही. तरुण जाण्याचं सामर्थ्य माझ्यात असावं एवढीच माझी इच्छा आहे. माझं इतकं ओझं हलकं करू नकोस, कारण माझं सांत्वन मी स्वतः करेन, कारण तू माझ्या सोबत आहेस, त्यामुळे मला माझी कसलीच काहीच तक्रार नाही. फक्त तू मला योग्य आधार दे. ते ओझं वाहण्याची शक्ती मात्र माझ्यात असावी एवढीच माझी इच्छा आहे. ती पूर्ण करावी ही माझी प्रार्थना आहे. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन मी तुझा चेहरा ओळखून काढेनच, मात्र दुःखाच्या रात्री सारं जग जेव्हा माझी फसवणूक करेल तेव्हा तुझ्याविषयी माझ्या मनात शंका निर्माण होऊ नये एवढीच स्वामी तुझ्या चरणी माझी इच्छा आहे. तुमचा स्वामी शक्तीवर मग विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माझी आई तू मला सतत मार्ग दाखवत राहा अशी कमेंट करा. स्वामी आई तुम्हाला योग्य मार्ग दाखवेलच, त्यासोबत तुमचे आणि तुमच्या परिवाराचे रक्षणही करेल. स्वामी महाराज म्हणतात, काळ हा कोणाचाच नसतो. का रे तू हे समजत नाहीस? आज तू हरला म्हणून असं नाही की तू उद्या जिंकणार नाहीस. काळ तर कोणाच्याच हातात नाही, तो नेहमी बदलत असतो. कधी आपल्याला परकं करतो तर कधी परक्यांनाही आपलं करतो. वेळेचं आणि काळाचं कोणीही सांगू शकत नाही. फक्त येणाऱ्या काळात आणि वेळात तुम्हाला कसं जगायचं हे तुम्हालाच ठरवावं लागतं.
विश्वास ठेवा. बुडलेला सूर्य पुन्हा एकदा उगत असतो, तोही प्रत्येक दिवशी नव्याने सुरुवात करतो. कोमेजलेली फुलं वाहून झाड कधीच निराश होत नाही, कारण त्यांना माहीत असतं उद्याचा बहर अजून येणार आहे. त्यामुळे हार मानू नका, स्वामींवर विश्वास ठेवा आणि येणाऱ्या दिवसाची नक्की योग्यतेने आणि आतुरतेने वाट पाहत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.